नमस्कार, मराठी कथा मालिका चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्यासाठी एक कथा घेऊन आली आहे. नाव आहे लग्नानंतरचे प्रेम. लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ Swatipatil, भाग 1. किर्र अंधाऱ्या रात्रीच्या 1:30 वाजेच्या प्रहरी शहरातल्या विरळ वस्तीत एका घरात बर्थडे पार्टी चालू असते एका श्रीमंत बापाच्या मुलाची. फक्त तरुण मुला मुलींची पार्टी असते. आई बाबांसोबत आणि इतर सगळ्यांसोबत त्याचा बर्थडे संध्याकाळी त्याच्या घरी झालेला असतो. आता फक्त त्याच्या मित्रमैत्रिणींना त्याने इथे आणलेलं असतं स्पेशल पार्टीसाठी, मौज मजेसाठी. पावसाळ्याचे दिवस असतात. आभाळ भरून आलेले असल्यामुळे चांदण्या वगैरे काहीच दिसत नव्हतं. खूप अंधार असतो. जिथे ती पार्टी असते तिथे फक्त झोपडपट्ट्याच असतात. लाइटिंगचीही व्यवस्था व्यवस्थित नसते, म्हणून अंधारच असतो आणि पावसामुळे लाईट खंडित झाल्यामुळे अजून जास्तच अंधार भरलेला असतो रस्त्याने. अशा विरळ वस्तीतच एक घर असतं. तिथं या मुलामुलींची बर्थडेची पार्टी चालू होती. मात्र बर्थडेच्या केकसोबत दारू वगैरेही चांगलीच चालली होती. रवी हा श्रुती मांगलेचा बॉयफ्रेंड तिला ड्रिंक ऑफर करतो. ती सांगते, नको प्लीज, घरी गेल्यावर बाबा बोलतील. तो आणि त्याचे मित्रमैत्रिणी हसतात आणि म्हणतात, अगं कुकुलं बाळ आहेस का तू? प्रत्येक गोष्टीत तुझं बाबा बाबा चालू असतं लहान मुलासारखं. तिला सगळे हसतात आणि तिला राग येतो. रवी तिच्या जवळ जाऊन तिला प्रेमाने समजावतो, श्रुती प्लीज यार, माझ्यासाठी. आज माझा बर्थडे आहे आणि तू मला नकार देणार पिण्यासाठी? अरे पियो, ऐश करो यार, जिंदगी है 4 दिन की चांदनी, फिर अंधेरी रात, थोडा जिंदगी का मजा लिया जाए. तेव्हा मात्र ती त्याच्या बोलण्याला विरघळते, त्याला हसून दाद देते आणि म्हणते, तेरे लिए मैं जहर भी पी सकती हूँ यार, तो शराब क्या चीज है. असं म्हणून हसतच तिने घटाघटा शराब पिऊन टाकली.
रवी हसतच म्हणतो, गुड गर्ल. मित्रमैत्रिणींच्या मागणीप्रमाणे रात्रीच्या 1 ते 1:30 वाजेपर्यंत त्यांची पार्टी चांगलीच रंगली होती. इंग्लिश गाण्यावर डान्स, नंतर एकमेकांना ड्रिंक ऑफर करणे, खायला चिकन तंदुरी असं खूप सारं जेवण. खूप वेळपर्यंत त्यांची मौजमस्ती, धिंगाणा चालू होता. त्यांच्या धिंगाण्याचा त्रास इतर शेजारी राहत असणाऱ्या लोकांना पण होत होता. मात्र बोलायची सोय नव्हती. ती नशेमध्ये धूत मुलं. उगाच भांडण उकरून काढलं असतं म्हणून ते गप्पच होते. आणि त्यातच श्रुती पण होती. आई वडिलांचे फोन येत होते म्हणून सगळ्यांनी पार्टी समाप्त केली आणि घरी जायला निघाले. श्रुतीलाही आईचा कॉल आला होता की लवकर ये, तुझ्या बाबांनी 2-3 वेळेस विचारलं गेलं, तुला शोधायला निघत होते बाहेर. ती घरी जायला निघते. तिच्या मित्रमैत्रिणींनी तिला सांगितलेलं असतं की आज तुला थोडी जास्त झालेली आहे, आम्ही तुला सोडायला येतो. पण ती म्हणते, नको, तुम्ही कुठे कमी केलेली आहे, उगाच सोडायला याल आणि माझ्या बापाला माहीत पडेल, उगाच घरात अजून आई बाबांचं लेक्चर ऐकावं लागेल. श्रुती बेटा, तू आता लहान नाहीस, मोठी झाली, जग चांगलं नाही हे तुला आता कळायला हवं. लगेच आई म्हणेल तिचं लवकर लग्न करून टाका, लग्न केलं की सुधारेल. असं खूप सारं लेक्चर ऐकण्यापेक्षा गुपचूप जाऊन झोपून राहते. म्हणून ती एकटीच निघाली. तिथून 2 किलोमीटरवर तिचं घर असतं आणि एवढ्या रात्री ती पायीच निघालेली असते. संध्याकाळी फ्रेंडची बर्थडे पार्टी आहे असं सांगून ती घरून निघालेली असते. त्यांच्या पार्टीमधून ती निघते. आज तिने खूपच प्यायलेली असल्यामुळे झिंगतच ती रस्त्याने चालत बडबड करते. इकडे तिकडे डुलक्या मारत बोलत असते. आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे, टेल मी ओ खुदा. असं बोलत बोलतच तिचा पाय खड्ड्यात जातो. ती ओरडते, अरे या श्रुती मांगलेला कोणी लोटलं खड्ड्यात, कोणाची हिंमत झाली एवढी?
ती गपकन पाण्याने भरलेल्या डबक्यात पडलेली असते. उठायचा प्रयत्न करते आणि अजून जास्तच सटकते. ती आरोळ्या मारते, अरे मला उठवा कोणीतरी, मला हात द्या. असं म्हणताच अचानक तिला कोणीतरी हात देऊन वर उचलतं. ती बघते तर आडदांड 3-4 मुलं तिथे उभे असतात. त्यातल्याच एकाने तिला बाहेर काढलेलं असतं. तो मुलगा म्हणतो, अरे ही तर चिकनी चमेली आहे, आपल्यासाठी तर आज झक्कास मेजवानी होणार. ती मुलं तिच्या शरीराकडे पाहून जिभल्या चाटू लागतात. तिच्या अंगाला स्पर्श करण्यासाठी धडपडतात. ज्या मुलाने तिला बाहेर काढले तो म्हणतो, मी हिला अगोदर बाहेर काढलं, अगोदर माझी बारी. बाकीची मुलं म्हणतात, अरे अगोदर कुठेतरी घेऊन चला हिला, इथं रस्त्याने येईल कोणीतरी. ती मुलं तिला पकडून ओढतात. ती नशेत जरी असली तरी तिला कळतं की तिला चुकीच्या रस्त्याने ही मुलं कुठेतरी घेऊन चालले आहेत. ती ओरडते, सोडा मला, कुठे घेऊन जात आहात? ती मुलं फिदी फिदी हसतात आणि म्हणतात, तुला चांगल्या रस्त्यावरून घेऊन चाललो आम्ही, चल आमच्यासोबत. वातावरण जास्तच कोंदट झालेले होते. पावसाचे चिन्ह दिसत होते. एक एक थेंब पावसाचा अंगावर पडायला सुरुवातही होते. ती मुलं तिला म्हणतात, बघ पाऊस सुद्धा सुरू झाला, तू पावसाने भिजशील म्हणून तुला सुरक्षित ठिकाणी घेऊन चाललो. आणि खरंच पावसाला सुरुवात झालेली असते. ओके, खरंच खूप चांगले लोक आहात तुम्ही, ती म्हणाली. तुम्ही मला काही करणार नाहीत ना? ते एकमेकांकडे बघून हसतात आणि म्हणतात, काहीच नाही, आमच्यावर विश्वास ठेव आणि चल आमच्यासोबत. पण त्यातील बाकी मुलांना घाई झालेली असते. ते तिला इकडून तिकडून बोटं टोचतात, काहीतरी घाणेरडे कमेंट पास करतात. पावसाला जोरदार सुरुवात झालेली असते. अंगावर थंडगार पाऊस पडल्यामुळे तिची नशा हळूहळू उतरायला सुरुवात झालेली असते.
ती मुलं तिला पटकन ओढून घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, पण तिला कळून चुकते की तिच्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय. ती सांगते, नाही, मला नाही यायचं तुमच्यासोबत. पण ती मुलं तिला बळजबरी ओढतात. ती ओरडायला सुरुवात करते. ती म्हणते, अरे माझ्या हिरोला जर माहीत पडलं तर तुमची अशी धुलाई करेल ना, सोडा मला. पण ती मुलं हसतात. तिला सांगतात, इथे तुझा कुठलाच हिरो येणार नाही. तो पडला नशेत धूत होऊन तिथेच. तो कुठला येतोय तुला सोडवायला. ते तिला ओढतात. ती ओरडते आणि अशातच एक IPS अधिकारी असलेला श्रीकांत देसले तिथे येतो. ती मुलं त्याला पाहताच तिथून घाबरून पळून जातात. ते मुलं गेल्यानंतर श्रीकांत तिला म्हणाला, चला मॅडम, घरपर्यंत पोहोचवतो तुम्हाला. ती म्हणाली, नाही नको, माझे बाबा ओरडतील तुला पाहिलं की. मी बोलणी खाणार आणि तू उगाच हिरो होणार बाबांच्या नजरेत. त्यापेक्षा मी जाते एकटी, जा तू तुझं काम कर. श्रीकांत म्हणाला, घ्या, हे तर असं झालं, नेकी कर और दर्या में डाल. जा निघ, मी तुझ्यामुळे ओला झालो, उगाच तुला वाचवायला गेलो. येऊ दे त्या गुंडांना, आता नाही वाचवणार तुला. ती जाऊ लागते. इतक्यात कुणीतरी दोन चार जण तिला मागून येताना दिसतात. ती परत घाबरून श्रीकांतकडे पळते आणि त्याला बिलगते. तिच्या ओल्या अंगाचा स्पर्श होताच श्रीकांतला त्याच्या अंगात वीज संचारल्यासारखं होतं. तिच्या लहान मुलासारख्या घाबरून निरागस झालेल्या चेहऱ्याकडे पाहून त्याला हसू येतं. तो तिला म्हणतो, मला नाही हिरो बनायचं, जा तू तुझ्या वाटेने. ती त्याला अजून घट्ट बिलगते आणि म्हणते, नाही नाही, मला थांबू दे तुझ्यासोबत. माझा हिरो नाही ना इथं, म्हणून तुझ्या मदतीची गरज पडली मला. तो हसतो, तुझा हिरो येणार इथं तुला वाचवायला. तो तिला त्याच्या मिठीची पकड सोडवून तिला सांगतो, व्यवस्थित उभी राहा. पावसाचा जोर वाढलेला असतो म्हणून तो तिला घेऊन तिथे जवळच काही अंतरावर त्याचं ऑफिस असतं, तिला तिथे घेऊन जातो.
कोण ही श्रुती मांगले, श्रीकांत देसले कोण आणि तो श्रीमंत बापाचा मुलगा रवी कोण? ही सगळी गुत्थी सोडवू पुढच्या भागात लवकरच. तुमच्या माहितीसाठी सांगते, ही एक Lovestory आहे. ॲक्शन, रोमांस, त्यासोबतच आयुष्यात खूप काही शिकण्यासारखं, प्रेरणादायी प्रसंग उदाहरणासहित असतील. तुम्हाला ही Story नक्कीच आवडेल. दुसरा भाग लवकरच येईल. तोपर्यंत पहिला भाग ऐकून कसा वाटला ते नक्की सांगा. भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल ना, म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा हं आठवणीने. भेटू लवकरच. धन्यवाद.